नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाल संगोपन योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून ही माहिती तुम्हाला सर्वप्रथम इथं मिळत राहील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बाल संगोपन योजना म्हणजेच सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना या व्हिडिओ याबद्दल संदर्भातील नवीन महत्त्वपूर्णचे अपडेट पाहूया. तसंच खाली काही पॉईंट दिलेले आहेत, शर्ती आहे आणि अनुदान वितरणाची माहिती सविस्तर दिली आहे. तर आपण एक एक करून बघूयात सर्व योजनेबद्दल. तर योजनेचे नवीन नाव काय आहे? तर पूर्वीचे जे नाव होते की बाल संगोपन योजना, हे नाव आता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना असे बदलण्यात आले आहे. यासाठी नवीन GR म्हणजेच की गव्हर्नमेंट रिझोल्युशन निर्गमित करण्यात आले आहे. अनुदानामध्ये वाढ. या योजनेच्या अंतर्गत अनुदानाची रक्कम वाढवण्यात आलेली आहे. DBT प्रणाली म्हणजेच की शासनाचे सर्व योजनांचे अनुदान आता DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून वितरण केले जात आहे. त्यामुळे अनुदान वितरण प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक होईल. आधार सीडिंगची महत्त्वाची भूमिका राहील. DBTच्या माध्यमातून अनुदान वितरण करण्याच्या बँक खात्यात आधार सीडिंग झालेले असणे आवश्यक आहे. 10 वर्षाच्या खालील बालकांसाठी पालकांसोबत संयुक्त बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यामध्ये बालकाचा आधार सीडिंग झालेलं असावं. 10 वर्षावरील बालकांसाठी बालकांच्या नावावर स्वतंत्र बँक अकाउंट खाते उघडून त्या खात्यात बालकाच्या आधार कार्ड क्रमांकाचे सीड केलेले असावे. त्यानंतर त्या बँक खात्यात अनुदान वितरण केले जाईल. अनुदान वितरणाची प्रक्रिया काय असेल? तर आधार सीडिंग झालेल्या बँक खात्यामधून अनुदान वितरण केले जाणार आहे. बालकाच्या वयाच्या आधारावर 10 वर्षाच्या खालील बालकांसाठी पालकांसोबत संयुक्त खाते आणि 10 वर्षावरील बालकांसाठी स्वतंत्र खाते आवश्यक आहे. काय करावं जर अनुदान न मिळत असेल? ज्यांचे अनुदान मिळत नाही त्यांनी तपासून बघावे की त्यांचे बँक खाते आधार सीडिंग आहे का. जर आधार सीडिंग झाले असेल तर ते करून घ्यावे. आधार सीडिंग झालेल्या खात्यांमध्ये अनुदानाचं क्रेडिट केलं जाईल. महत्त्वाची सूचना काय आहे? तर या योजनेसंबंधी अधिक माहिती, GR आणि अर्जाची प्रक्रिया याबद्दल व्हिडिओ तुम्ही सर्च करून पाहू शकता. नवीन अपडेट काही आहे का? तर योजनेच्या संदर्भातील हे अपडेट अनुदान वितरण आणि अर्ज प्रक्रिया याबाबतीचं महत्त्वपूर्ण माहिती देत आहे. त्यामुळे ही माहिती काळजीपूर्वक वाचा आणि योजनेनुसार अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी तुम्ही आमचं हे जे चॅनल आहे India News Update याला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून अशाच माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.